बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गच्या झारापमधील पर्यटकाला मारहाण प्रकरणी मुस्लिम समाजाकडून मारहाणीचा निषेध करण्यात आलेला आहे. चार दिवसांपूर्वी हॉटेल चालकानं पुण्याच्या पर्यटकाला मारहाण केली होती. वाईट प्रवृत्तीचा मुस्लिम समाजाकडून निषेध करण्यात आलाय. सिंधुदुर्गात चार दिवसांपूर्वीच मुंबई गोवा महामार्गावर झारापमधील स्थानिक हॉटेल चालकानं पुणे येथील पर्यटकाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आणि या घटनेचे राजकीय पडसाद उमटले होते. आमदार निलेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेत हॉटेल हटवण्याबाबत कडक भूमिका घेतली.
आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व सिंधुदुर्गवासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही.